गतवर्षी ऑक्टोबर महिन्यात गडचिरोली जिल्ह्यातील जंगलातून रानटी हत्तींनी सावली वनपरिक्षेत्रात प्रवेश केला. त्यानंतर हत्तींच्या भ्रमणमार्गात येणाऱ्या क्षेत्रातील धान, कापूस, सोयाबीन आदी पिकांचे मोठे नुकसान केले. दरम्यान पुन्हा हत्तींचा कळप चंद्रपूरच्या दिशेने येण्याची शक्यता असल्याने चंद्रपूर वनविभाग अलर्ट मोडवर आला आहे. रानटी हत्तींचा प्रवेश कोणत्याही परिस्थितीत रोखण्यासाठी सावली वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांकडून आगळी वेगळी शक्कल लढवली जात आहे. मागील फेब्रुवारी महिन्यापासून रानटी हत्तींचा कळप गडचिरोली जिल्ह्यामधील आरमोरी तालुक्यातील जंगल क्षेत्रात वैनगंगा नदी परिसरात ठाण मांडून संचार करत आहे. हा कळप वैनगंगा नदीपात्रातून चंद्रपूर जिल्ह्यात पुन्हा प्रवेश करण्याची शक्यता नाकारता येत नाही. वनपरिक्षेत्र सावली अंतर्गत नदीपात्राच्या बाजूस येणाऱ्या प्रत्येक गावात हत्तीपासून सावधानता बाळगण्याच्या सूचनेची भित्तीपत्रके, बॅनर लावण्यात आले आहेत आणि ऑडिओ ध्वनिफीतद्वारे नियमित मुनारी देण्यात येत असून गावकऱ्यांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. शेतात तथा मोहफूल वेचायला जंगलात जाऊ नये अशी ही जनजागृती मोहीम वनविभाग सावलीतर्फे राबवण्यात येत आहे.
हे वन्य प्राणी असल्याने रात्रीच्या वेळी कुणीही घराबाहेर झोपू नये, तसेच लहान मुलांना घराबाहेर जाऊ देऊ नये. सध्या स्थितीत गडचिरोली जिल्ह्यातून चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुक्यात जंगली हत्तींचा वारंवार शिरकाव होत आहे. तरी सदर बाब ही गंभीर असून हत्तीद्वारे वित्तहानी व जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे सर्वांनी आपापल्या घरी मोहा फुले ताबडतोब विक्री करून घ्यावी. तसेच जंगली हत्ती प्रत्यक्ष दिसल्यास किंवा पाऊलखुणा आढळल्यास नजीकच्या वनाधिकाऱ्यास तात्काळ कळवावे. कोणीही हत्ती किंवा इतर कोणत्याही वन्य प्राण्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नये, त्याला मारण्याचा प्रयत्न करू नये. वन्य प्राणी हा भीतीने कधीही हल्ला करू नये म्हणून सावधगिरी बाळगावी.
वृक्षवल्ली.